नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण खाजगी बाजारातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. A C F agro marketing Malkapur, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली एक हजार तीनशे एक्क्याण्णव क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे तेरा रुपये. खाजगी बाजार B B C private market operated by Bihani Binayaki Cotex private limited, Selu, Parbhani. आवक आलेली पाचशे सव्वीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. खाजगी बाजार हरिहर खाजगी बाजार परिसर गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली एक हजार सहाशे शेहेचाळीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार पाचशे तीस रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये. खाजगी बाजार Jagdamba agrocare private limited, Pandharkawada, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली सातशे त्र्याऐंशी क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. खाजगी बाजार मराठवाडा शेतकरी खाजगी बाजार परिसर वसमत, जिल्हा परभणी. आवक आली दोनशे पंचवीस क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे एकोणावीस रुपये. खाजगी बाजार Om Chaitanya multistate agro purpose cooperative society, district Ahmednagar. आवक आलेली एकशे नऊ क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील खाजगी बाजारातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.